सत्र दुसरे, भाग तिसरा, त्याच्यातली ही पहिलीच कविता आहे आणि या शब्दांचा वापर मुलं सुंदर वाक्य तयार करून त्या शब्दांचा वापर करतायत. करीना.
मी दिवे बनवले म्हणून माझ्या मम्मीचे मन आनंदाने मोहरून गेले.
मस्त.
माझ्या मम्मीनी मला नवीन फोन घेऊन दिला म्हणून माझे मन मोहरून गेले.
क्या बात है.
मी सुंदर वाक्य बोलले. माझी टीचरांनी मला शाबाशी दिले. मी मोहरून गेले.
मस्त मस्त बाळा.
माझी बहीण खूप प्रेमाने मला खूप प्रेमाने बोलली म्हणून मी मोहरून गेले.
किती छान बाळा ग, मस्त.
माझी आई गावावरून आली, माझे मन मोहरून गेले.
क्या बात है, बहुत अच्छा अच्छा निकालती हो. हाँ.
टीचर मेरा नहीं
नहीं है तो अभी बाद में बोलो. हाँ.
माझे मामाने मला तोफा आणून दिला म्हणून माझे मन आनंदाने मोहरले.
मस्त. फक्त तोफ्याला काय म्हणायचं? गिफ्ट आणलंस तरी चालेल किंवा मला प्रेझेंट आणलं तरी, भेटवस्तू मराठीमध्ये आपण त्याला बे, पण आता थोडं मिसळ चालते, इंग्लिश हिंदीची मिसळ चालते. नंतर बोलायचं आहे तुला बाळा. हां, आता इथे कोण बोलेल? उदक. हां.
माझ्या मम्मीने नवीन वॉशिंग मशीन आणले. मी आणि माझी बहीण आनंदाने मोहरून गेलो.
किती छान.
माझे मामा दुबईहून आले, आनंदाने माझे मन मोहरून गेले.
क्या बात है.
माझा आर्मीचा दादा आला म्हणून माझे मन मोहरून गेले.
खूप छान, मस्त.
माझ्या पप्पाने नवीन फ्रीज आणलं म्हणून मी आनंदाने मन माझे मोहरून गे गेले.
मोहरून गेले. हा.
माझ्या पप्पांनी सायकल आणली म्हणून माझे भाऊ बहीण म खूप आनंदाने मोहरून गेले.
भाऊ बहीण आणि तू पण बोलायचं ना. आम्ही
टीचर, माझ्या मम्मीने मला कपडे घेतले म्हणून मी आनंदाने मोहरले.
मोहरले नाही, मोहरून गेलो.
मोहरून गेलो.
मोहरून गेलो. हा, चल आता तुझा राऊंड राहिलाय बाळा. हा, शीतल.
मला इंग्लिश वाचायला आलं म्हणून माझे मन मोहरून गेले.
क्या बात है. और क्या बोलते हैं? नहीं आता है, आता तो सब है.